लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल मूर्तीची झीज झाली असल्याने ही झीज भरून काढण्यासाठी मूर्तीवर रासायनिक प्रक्रिया करावी लागणार असल्याबाबतचे पत्र भारतीय पुरातत्व विभागाने विठ्ठल मंदिर समितीला दिले आहे. त्यानुसार विठ्ठलाच्या मूर्तीवर इपॉक्सी लेप लावला जाणार आहे. यामुळे मूर्तीची होणारी झीज थांबविता येणार आहे. पंढरीच्या विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी देश विदेशातून लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन व संवर्धन करण्याच्या अनुषंगाने काम साध्य करण्यात आले आहे. या कामामुळे मंदिराच्या गाभाऱ्याला साधारण सातशे वर्षापूर्वीचे मूळ रूप देण्यात आले आहे. पुरातन अशा विठ्ठल मूर्तीची झीज टाळण्यासाठी रासायनिक प्रक्रिया देखील अधूनमधून करण्यात येत असते. आता पुन्हा विठ्ठल मूर्तीची झीज भरून काढण्यासाठी इपॉक्सी लेप लावण्यात येणार आहे. या संदर्भातील निर्णय लवकरच घेतला जाणार आहे. विठ्ठलाच्या मूर्तीच्या पायावर तसेच इतर ठिकाणी मूर्तीची झीज झाल्याचे पुरातत्व विभागाच्या निरीक्षणातून पुढे आले आहे. त्यामुळे विठ्ठलाच्या मूर्तीची झीज थांबविण्यासाठी मूर्तीवर लवकरच रासायनिक प्रक्रिया केली जाणार आहे. पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे पुरातन मंदिर आहे. मंदिरातील मूर्ती देखील पुरातन आहे. भाविक दर्शन घेताना मूर्तीला हात लावत असतात. यामुळे काही कालावधीने या मूर्तीची झीज होत असते. याची वेळोवेळी पाहणी करून झीज झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर यावर रासायनिक प्रक्रिया केली जाते. त्यानुसार पाच वर्षापूर्वी विठोबाच्या मूर्तीवर इपॉक्सी लेप झाला होता. यानंतर आता पुन्हा झीज झाल्याचे समोर आल्याने ही प्रक्रिया पुन्हा केली जाणार आहे.